नमस्कार, मी दिव्यांग सेवा संस्थापक अध्यक्ष संतोष निखुर्डे आप आपणास विनंती करत आहे की कुडूस ग्रामपंचायत कार्यालय येथे दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रविवार ह्या दिवशी दिव्यांगांचे शिबिर आयोजित केले आहे. तरी आपण सर्व दिव्यांगांना विनंती आहे की ह्या सुवर्णसंधीचा दिव्यांगांनी लाभ घ्यावा. तसेच भिवंडी ग्रामीण, वाडा तालुका, पालघर जिल्हा व ठाणे जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामधून सर्व दिव्यांगांनी या शिबिराचं योग्य त्या रीतीने सुलभ प्रक्रिया करून लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तसेच शिबिरासाठी येताना आपण Aadhaar card, PAN, Aadhaar card, U D I D card, दिव्यांग सर्टिफिकेट, राशन कार्ड व पासपोर्ट साईज फोटो बरोबर घेऊन झेरॉक्स प्रतीने यावे. तसेच माझ्याकडून एक संस्थापक म्हणून विनंती आहे सर्व दिव्यांगांना की शिबिरामध्ये ज्यांनी ज्यांचे ऑनलाईन फॉर्म पास होतील त्यांना वस्तू स्वरूपात लवकरच दुसरा कार्यक्रम आयोजित करून वस्तूचे लाभ दिले जाईल.